प्रचार करताना जबरदस्तीने एका महिलेसोबत मनास लज्जा उत्पन्न होईल अशी घटना घडलेली आहे. भाजप उमेदवाराचा प्रताप, व्हायरल व्हिडिओवरून विरोधकांची टीकेची झोड. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी प्रचार सुरू असून देशातील राजकारण चांगलंच तापल्याचं दिसतंय. त्यातल्या त्या भाजप विरोधात ममता बॅनर्जी यांच्या आरोप प्रत्यारोपामुळे पश्चिम बंगालमध्ये राजकारणाचा वेग आलेला आहे. त्यातच बंगालमधील भाजपच्या एका उमेदवाराने प्रचार करताना असं काही कृत्य केलंय की त्यामुळे त्याच्यावर जोरदार टीका केली जात आहे. भाजपच्या खगेन मुर्मू हा उमेदवार प्रचारासाठी गेला असता त्याने एका महिलेच्या मनास लज्जा उत्पन्न होईल अशी कृती केली. या संबंधित तृणमूल काँग्रेसने त्याचा एक फोटो शेअर करत भाजपवर चांगलीच टीका केली आहे. भाजपचे उत्तर मालडा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खगेन मुर्मू यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सोमवारी ते श्रीहीपूर या गावात प्रचारासाठी गेले होते. त्यांच्या प्रचाराचे फेसबुक लाईव्हही सुरू होते. त्यावेळी त्यांनी एका महिलेसोबत मनास लज्जा उत्पन्न होईल अशी कृती केली. तृणमूल काँग्रेसने त्याचा एक स्क्रीनशॉट काढून तो शेअर केला आहे. तसेच भाजपवर सुद्धा सडकून टीका केली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolkata.